नमस्कार मंडळी, तर तुमचा पलान भाई चालला आता साहेबासोबत ॲन्युअल फंक्शनले. तर हॅपीच्या शाळेत ना ॲन्युअल फंक्शन आहे बुवा 4 वाजता. तर आम्ही घरूनच 4:30 वाजता निघालो, तर ती पोचलो 5 वाजता. तर रस्त्यातनी मला पाय होता बेल्ट, तर बेल्ट वगैरे घेतला, मग निघालो थेट मस्त स्कूलमध्ये. हे पा स्कूल, अर्ध्या घंट्यात स्कूल आलं. हे आहे हॅपीचं स्कूल, श्लोका इंटरनॅशनल स्कूल आहे. तर मोठं फंक्शन आहे बा. तर आता काय काय इकडलं फंक्शन आहे, काय काय नाही तेलंगणामधलं तुम्हाला दाखवतो मी. या फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, गेटवर आहे ना मस्त तीन हे बाया ठेवल्या बरं स्वागत करायसाठी. ह्या बा, एकीनं लावला मला टिक्का आणि एकीनं लावलं मला चंदन, एकीनं असं डोक्यावर फेकलं बा काहीतरी अत्तर पत्तर. आणि हे बा भंडारा भंडारा लावला. मग इकडे आलो तो रे बाप रे, मेलाले का, एवढी सारी गर्दी पाहून ना मला तर चेअरच भेटली नाही ना बा बसायले. मग साहेबांनी इकून तिकून जुगाड करून आणली चेअर आणि बसली बा. मग मी काय मोठं स्टेज आणि किती सारी पब्लिक, बापा बापा बापा, मेलाले का. मग मले ना भेटली चेअर, साहेबांना आणून दिली आणि बसली. हे पा, ती ना बायानं त्या चंदन लावलं आणि डोक्याले भंडारा दिला लावून एवढा मोठा आणि जाय तिकडे. आणि काय मस्त उली उली लेकरं नाचत जात ते मस्त लाल लाल मस्त असे फ्रॉक वगैरे घालून. अरे बापरे, जबरदस्त आहे की नाही. तर मला तर काही समजे नाही वा, गाणे तर इकडे काही समजत जात नाही, पण बीट ना असं होतं ना, असं वाटते आपणच नाचत बसावं असं होतं. पण काय करावं, मजबुरी असते ना माणसाची. हां, कुठे बी उठलं सुटलं काही नाचता येत नाही. तर चला आता मी तुम्हाला ना मस्त ब्युटिफुल पोरी दाखवतो. पाई गोड्या नटल्या ना हे पोरी इकडल्या, काय जबरदस्त दिसू राहिला बघू शकता मित्रांनो, एक नंबर ब्युटिफुल आहे की नाही बरं. तर मग काय, मला लागली होती भूक जराशी, तर मी म्हटलं चला काही खाऊन येऊ. तर ह्या पा, मी म्हटलं आता पकोडे घेतो. तर पकोडे घेतले इथं मिरचीचे पकोडे. तर ह्या पा टोकन घ्या लागते बरं, टोकन घ्या लागते मग पकोडे घ्या लागते. पकोडा केवढ्याचा? 80 रुपयाचे चार. म्हटलं मेला लेका, आता काय करू. म्हटलं दोन दे बाई. नाही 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 म्हणे, बोलले दोन नाही आहे. आली मग वा इकडे आणि खाल्ले मग दोन दोन म्या खाल्ले, दोन लगे साहेबाला दिले, साहेबांना खाल्ले. आणि मग काय विचारता आहे पा, आणि डान्स पाहू पाहू घाना घाण. मग आपलं लागलं महाराष्ट्राचं गाणं. आणि मग काय बा तुम्हाला काय विचारूच नका, महाराष्ट्राचं गाणं लागलं ना असं अंगाले पाणी येते का नाही, सन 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 मस्त. तर मग आहे की नाही, मग लागली होती मला भूक. साहेबांना म्हटलं जाणार माय अण्णा काही खायले. म्हण बरं ठीक आहे. मग आणलं बा पॉपकॉर्न, पॉपकॉर्न आणलं आणि बसलो मग खात. म्हणलं बाई काय करू आता, हे पॉपकॉर्न एवढं महाग होतं तुम्हाला काय सांगू. लय आहे ना हे शाळा लय महागीची असल्या ना, मोठाल्या शाळा आहे ना असंच आहे ना, लुटतातच बुवा या खायचं असलं की बस, काही फंक्शन असलं की ना बस. तर हे पा बघू शकता आता लय सारी गर्दी बा, 12 वाजले ना आम्हाला घरी यायले. आणि हे पोरगं पा, हे पोरगं आहे की नाही काय मस्त गेटअप केलं या पोरानं. उभंच आहे बिचार, ना त्याला बसता येत ना उठता येत, ते वजं घेऊन उभंच आहे. मग इकून तिकून झालं फंक्शन, आलो बा हॉटेलमध्ये. मग म्हटलं आता घरी जाऊन का स्वयंपाक करा, चला म्हटलं हॉटेलमध्ये. मग बसलो जेवण करायले, जेवण वगैरे केलं मस्त आणि चांगले मस्त तंदूर रोटी घेतली आणि मसाला पनीर बनवलं आणि घेतलं ना मस्त दाबून, बिलकुल असा ताव मारला का नाही काय सांगू. आमच्या बायाले तर ना जिंदगीत बुवा गरम गरम खायला नाही भेटत बरं. अशी हॉटेलमध्ये गेलं तरच बायाले गरम गरम खायला भेटत, नाही तर भेटतच नाही, आहे की नाही? आणि जे खाल्लं का नाही मग पोट भर खाल्लं, चला हो म्हणलं आता. मग गेलो बुवा, मग असं खाल्लं, ठुसू ठुसू खाल्लं साहेबानं, लेकरानं, म्या बी. म्हटलं जाय तिकडे आता काही टेन्शन नाही. आणि मा लकी काही नव्हता बुवा आला. लकी म्हणे मी नाही येत म्हणे, पेपर चालू आहेत, मी घरी अभ्यास करतो. मग लकीसाठी बी जेवण घरी घेऊन गेलो आम्ही पार्सल करून. इकून तिकून जेवण झालं, मस्त सोप घेतला, लय मोठा सोप खाऊन घेतला. आणि म्हणलं चला बाई ना लिपस्टिकच खाणं चालू आहे म्हणून थोडीशी लिपस्टिक पुसून घेतली. तर मग आता चला बुवा, आता चाललो आम्ही घरी. आता वाजले होते 11:30, 11:45 झाले, तर निघालो आता आम्ही घरी. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. तुम्हाला जर मला हा ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक जरूर करा. आणि नक्की सांगा तुम्हाला की कसं वाटलं हा ब्लॉग पाहून, इकडलं तेलंगणाचं कल्चर कसं वाटलं, गॅदरिंग कशी वाटली. प्लीज कमेंट बॉक्समध्ये पटापट बिलकुल कमेंट बॉक्स भरून द्या आणि पटापट.